शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दररोज हजारो भक्त श्री दत्त दर्शनासाठी हजेरी लावतात. दरम्यान या तीर्थक्षेत्र ठिकाणी मुख्य मार्गावर तसेच प्रत्येक गल्लीबोळात आणि ठिकठिकाणच्या चौकात मोकाट कुत्र्यांची दहशत वाढली आहे. येथील बजे प्लॉटमध्ये तर मोकाट कुत्र्यांनी धुमाकूळ घातलाय. या मोकाट कुत्र्यांमुळे नरसेवाडीतील नागरिक त्रस्त आहेत. या मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी ग्रामपंचायत कोणतीही ठोस पावलं उचलत नाही. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाच्या कारभारावर नाराजी आहे. नृसिंहवाडीमधील विविध भागात साधारणतः 15 ते 20 मोकाट कुत्र्यांचं टोळकं फिरत असून काही ठिकाणी तर या कुत्र्यांच्या टोळक्यांनी चांगलीच दहशत निर्माण केली आहे. हे मोकाट कुत्रे कुठेही रात्री अपरात्री मोठ्या प्रमाणावर भुंकत असून त्यामुळे नागरिकांच्या झोपेवर परिणाम होतोय. तसेच ते कुठेही घाण करत असल्यानं दुर्गंधीला सामोरं जावं लागतंय. तसेच येथील नागरिकांच्या घरातील कचरा डस्टबिनमध्ये भरून दारात ठेवलेला असतो. मात्र कचरा गोळा करणाऱ्या घंटागाडीचे कर्मचारी डस्टबिन उचलून कचरा गाडीत टाकण्याची तसदी घेत नाहीत. त्यामुळे येथील मोकाट कुत्री कचऱ्यानं भरलेल्या डस्टबिनमधील कचरा खाण्याच्या हेतूनं तो संपूर्ण कचरा रस्त्यावर पसरतात. त्यामुळे गल्लीबोळात घाणीचं साम्राज्य निर्माण होऊन दुर्गंधी पसरते. याकडे ग्रामपंचायतीनं लक्ष देणं गरजेचं आहे. तसेच या कुत्र्यांच्या दहशतीमुळे रात्रीच्या वेळी रस्त्यावरून चालणं, दुचाकी घेऊन बाहेर पडलं तर कधी यांचा पाठलाग सुरू होईल ही भीती प्रत्येकाच्या मनात कायमच आहे. येथील अनेक कुत्र्यांना त्वचा रोगाचा संसर्ग झालाय. आधीच रोज सुरू असलेला पाऊस या त्या मोकाट कुत्र्यांच्या सुळसुळाटानं नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. गावातील अनेक नागरिक, हॉटेल व्यावसायिक तसेच दत्तभक्त चांगल्या भावनेने या भटक्या कुत्र्यांना स्वखर्चाने दररोज खाद्यपदार्थ देतात. मुक्या प्राण्यांवर दया प्रेम दाखवणं हे वावगंही नाही. मात्र आज गावातील गल्लीबोळात, चौकात आणि नवीन कॉलनी प्लॉट अशा ठिकाणी दररोज मोकाट व भटकी कुत्री जमा होतात. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास देतात. त्यामुळे लहान मुले, वयोवृद्ध नागरिकांना देखील मोठा त्रास होतोय. त्यामुळे ग्रामपंचायतीनं या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.